नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेतील मुळाक्षरे स्वर आणि व्यंजन अ अ अनानसाचा आ आ, आ आईचा ई ई इमारतीचा ई ई इडलिंबूचा उ -उ -उ उ -उ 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 ए ए एडक्याचा ए ए एरनीचा ओ ओ ओठाचा औ आउ, औ आउ, औषधाचा अं अंग अगठीचा क क कमळाचा ख, ख ख खडूचा ग ग, ग, ग गवताचा घ घ घराचा च च चमचाचा छ छ छत्रीचा ज ज जहाजाचा झ झबल्याचा ट टर ट टरबूजचा ठ ठ ठशाचा ड ड डमरूचा ढ ढ ढगाचा ण बाणाचा त तलवारीचा थ थ, थ थ थव्याचा द दप्तराचा ध ध, ध धनुष्याचा न न नळाचा प प पतंगाचा फ फ फनसाचा भटजीचा भ भ म म मगरीचा य य गाईचा र र रथाचा ल ल लसूनचा व व वजनाचा श श श श षटकोणाचा स स सशाचा ह ह हरणीचा ल बाळाचा क्ष क्ष क्षत्रियाचा ज्ञ ज्ञ ज्ञानदेवाचा मित्रांनो आपल्या मराठी मूळाक्षरांमध्ये बारा स्वर व छत्तीस व्यंजने आहेत मुळाक्षरे म्हणजे मूळ अक्षर ज्या अक्षरांपासून शब्दांची निर्मिती होते ती मुळाक्षरे त्यामध्ये बारा स्वर शब्दांची निर्मिती करण्यासाठी स्वरांचा खूप मोठा सहभाग असतो असे बारा स्वर व छत्तीस व्यंजने आहेत त्यामध्ये स्वर आपण बारा स्वर आधी बघूया अ आ ई उ ए ओ औ अम आहा हे स्वर आहेत आता व्यंजने व्यंजनामध्ये क ख ग घ च झ ट ठ ढ न त थ द फ म य र लव श सह ळ क्ष आणि ज्ञ हे व्यंजने आहेत व्यंजन म्हणजे ह्या अक्षरांचा शब्दामध्ये स्पष्टपणे उल्लेख दिसतो व स्वर म्हणजे शब्द ज्यावेळी आपण तयार करतो त्यावेळी स्वराचा स्पष्ट उल्लेख असेलच असा नाही परंतु त्या शब्दाच्या उच्चारामध्ये त्याचा स्वर येतो त्यामुळे त्या ज्या आहेत बारा आपले स्वर त्या स्वरांना स्वर म्हटलं जातं कारण त्याचा स्पष्ट उल्लेख दिसेलच असं काही नाही व्यंजनांचा प्रत्येक शब्दामध्ये स्पष्ट उल्लेख दिसतो ते तुम्हाला पुढील बाराखडी वगैरे शिकताना लक्षात येईल इंग्रजीचा अभ्यास करता करता म्हणजे इंग्लिश मिडियमचा शाळांचं वाढतं प्रस्त पाहता मराठीकडे लक्ष देणं देखील तितकंच दिक्ष गरजेचं आहे त्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर इतर मुलांना शेअर करा लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत लहान मुलांसाठी एबीसीडी मधील सर्व अक्षरी ए ए फॉर ऍपल म्हणजे सफरचंद फॉर बॅट म्हणजे खेळायची बॅट सी सी फॉर कॅमल म्हणजे उंट डी डी फॉर डॉल डॉल म्हणजे बाहुली ई e, ई e फॉर इंजिन इंजिन म्हणजे इंजिन फॉर फॉक्स म्हणजे कोल्हा जी जी फॉर गोट मनजे शेड़ यच यच फॉर हॉर्स घोड़ा आय आई फॉर आइसक्रीम आइसक्रीमे आइसक्रीम, जे जे फॉर जोकर के के फॉर काइट मजे पतंग यल यल फॉर लायन सिंह यम यम फॉर मून मून मनजे चंद्र यन एन फॉर ने चिमनी चे घरटे ओ ओ फॉर ऊल म्हणजे गोगड पी पी फॉर पॅरॉट म्हणजे पोपट क्यू क्यू फॉर क्वीन म्हणजे राणी आर आर फॉर रेनबो म्हणजे इंद्रधनु यस यस फॉर शू म्हणजे बूट टी टी फॉर टायगर म्हणजे वाघ यू यू फॉर युनिफॉर्म म्हणजे गणवेश पी पी फॉर व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या डब्ल्यू डब्ल्यू फॉर वॉल म्हणजे विहीर एक्स एक्स फॉर एक्स मास वाय वाय फॉर याच म्हणजे जहाज झेड झेड फॉर झू म्हणजे प्राण्यांचा बगीचा ए बी सी डी यफ जी यच आय जे के एल यम यन ओ पी क्यू आर यस पी यू पी डब्ल्यू एक्स वाय झेड़